आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहे या गृहीत धरून त्याचं नियोजन, त्या संदर्भातलं एकंदरीत सर्व कार्यकर्त्यांना कोणते कामं त्या त्या स्तरावर जाऊन करायचे आहे याचं एक नियोजन व्हावं. आणि साधारणपणे आत्ता जे नुकतेच जे कार्यक्रम जे काही संपले पार्टी म्हणून दिलेले, जे तुम्ही पाहत असेल की आत्ताच बावीस जुलैला माननीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाला एक अठ्ठ्याहत्तर हजाराच्या वर रक्तदात्यांनी रक्तदान करून एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं. तर अशा सगळ्या कार्यक्रमाचा अहवालसुद्धा त्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे एकोणीस संघटनात्मक जिल्हे आहे विदर्भामध्ये. या एकोणीस संघटनात्मक जिल्ह्यातील सर्व शहर मंडळाचे अध्यक्ष, ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष, आमच्या एकोणीसही जिल्ह्याचे अध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष, विदर्भातील सर्व सन्माननीय आमदार, खासदार, सर्व मंत्री आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक म्हणून, महानगरपालिका निवडणूक म्हणून आणि नगरपालिका निवडणूक म्हणून स्थानिक संचालन समिती केलेली आहे. त्या संचालन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य या बैठकीला असे एकूण सातशे त्रेसष्ट लोक सर्वदूर विदर्भातून अपेक्षित आहे. यामध्ये साधारणपणे बैठकीचं उद्घाटन आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री रवींद्रदादा चव्हाण हे करणार आहे. या निमित्ताने या बैठकीला माजी अध्यक्ष आणि महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, राज्याचे आरोग्य कामगार मंत्री माननीय आकाशजी फुंडकर, आदिवासी विकास मंत्री माननीय अशोकजी उईके आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्यमंत्री माननीय पंकजभाऊ भोयर, यासोबतच आपले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि ओ बी सी आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज भैया अहिर, ज्येष्ठ नेते आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार हे सुद्धा या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे.